नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं RKG academy या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण 15 क्वेश्चन इम्पॉर्टंट पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. प्रश्न पहिला, भारतरत्न पुरस्कार विजेती पहिली भारतीय महिला कोण होती? भारतरत्न पुरस्कार विजेती पहिली भारतीय महिला कोण होती? तर उत्तर आहे मित्रांनो, इंदिरा गांधी. प्रश्न दुसरा, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण आहेत? भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण आहेत? उत्तर आहे प्रतिभा पाटील. प्रश्न तिसरा, स्वतंत्र भारताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होत्या? प्रश्न तिसरा, स्वतंत्र भारताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होत्या? उत्तर आहे सुचेता कृपलानी. प्रश्न चौथा, स्वतंत्र भारतातील राज्याच्या पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? प्रश्न चौथा, स्वतंत्र भारतातील राज्याच्या पहिला महिला राज्यपाल कोण होत्या? त्याचं उत्तर आहे मित्रांनो, सरोजिनी नायडू. प्रश्न 15, सॉरी 5, खालीलपैकी स्वतंत्र भारताच्या पहिला महिला कॅबिनेट मंत्री कोण होत्या? प्रश्न पाचवा, खालीलपैकी स्वतंत्र भारताच्या पहिल्या महिला कॅबिनेट मंत्री कोण होत्या? उत्तर आहे राजकुमारी अमृत कौर. प्रश्न सहावा, भारतातील प्रथम महिला न्यायाधीश कोण होत्या? प्रश्न सहावा, भारतातील प्रथम महिला न्यायाधीश कोण आहेत किंवा होत्या? उत्तर आहे न्यायमूर्ती अन्ना चांडी. प्रश्न सातवा, लोकसभेच्या पहिला महिला सभापती कोण होत्या? प्रश्न सातवा, लोकसभेच्या पहिला महिला सभापती कोण होत्या? उत्तर आहे मीरा कुमार. प्रश्न आठवा, मिस वर्ल्ड बनणारी पहिली भारतीय महिला कोण? प्रश्न आठवा, मिस वर्ल्ड बनणारी पहिली भारतीय महिला कोण? उत्तर आहे रीता फारिया. प्रश्न नववा, खालीलपैकी कोणती दुसरी महिला भारताची परराष्ट्र मंत्री बनली? खालीलपैकी कोणती दुसरी महिला भारताची परराष्ट्र मंत्री बनली? उत्तर आहे सुषमा स्वराज. प्रश्न दहावा, मिस युनिव्हर्सचा किताब जिंकणारी पहिली भारतीय विजेती कोण होती? प्रश्न दहावा, मिस युनिव्हर्सचा किताब जिंकणारी पहिली भारतीय विजेती कोण होती? उत्तर आहे सुष्मिता सेन. प्रश्न 11, भारतातील पहिली महिला IPS अधिकारी कोण आहेत? प्रश्न 11, भारतातील पहिली महिला IPS अधिकारी कोण आहेत? उत्तर आहे किरण बेदी.
प्रश्न 12, भारताचे मुख्य माहिती आयुक्त कोण आहेत? प्रश्न 12, भारताचे मुख्य माहिती आयुक्त कोण आहेत? उत्तर आहे RS Mathur. प्रश्न 13, खालीलपैकी झुंझुनू येथील पहिली महिला खासदार कोण आहेत? प्रश्न 13, खालीलपैकी झुंझुनी येथील पहिली महिला खासदार कोण आहेत? उत्तर आहे संतोष अहलावत. प्रश्न 14, भारताची पहिली मुख्य निवडणूक आयुक्त बनणारी पहिली महिला कोण होती? प्रश्न 14, भारताची पहिली मुख्य निवडणूक आयुक्त बनणारी पहिली महिला कोण होती? उत्तर आहे VS Ramadevi. प्रश्न 15, ऑलिम्पिक पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? प्रश्न 15, ऑलिम्पिक पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? उत्तर आहे कर्णम मल्लेश्वरी. प्रश्न 16, पहिला T20 विश्वचषक कोणत्या देशाने जिंकला? पहिला T20 विश्वचषक कोणत्या देशाने जिंकला? उत्तर आहे भारत. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.